नमस्कार, विद्याज रेसिपी मराठीमध्ये आज आपण बनवतोय खमंग आणि कुरकुरीत असा मक्याचा चिवडा. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. तर सुरुवातीलाच आपण यासाठी एक सुक्का मसाला बनवणार आहोत. तर मसाल्यामध्ये इथे मी चवीनुसार मीठ घेतलं आहे, एक चमचा चाट मसाला, पाव चमचा हिंग, आवडीनुसार लाल तिखट घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे. सोबतच इथे आपल्याला आवडीनुसार पिठी साखर घ्यायची आहे. तर लाल तिखट आणि पिठी साखर याचं प्रमाण तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं आहे. तर इथे बघा, पिठी साखर मी थोडी जास्त घेतली आहे, कारण हा chivda मी लहान मुलांसाठी बनवत आहे. आता सर्व साहित्य आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हा तयार झालेला मसाला आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. तर हा मसाला तयार करताना यामध्ये तुम्हाला गरम मसाला थोडासा टाकायचा असेल तर टाकू शकता आणि चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर तुम्ही इथे वापरू शकता. तर तयार झालेला मसाला बाजूला ठेवलेला आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे आणि गरम तेलामध्ये आता आवडीनुसार शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तर चिवड्यामध्ये शेंगदाणे, फुटाण्याची डाळ, खोबरं हे सर्व साहित्य आपल्या आवडीनुसार ठेवायचं आहे. तर इथे एक मोठी वाटी शेंगदाणे मी घेतले आहेत. तर हे शेंगदाणे आपल्याला छान खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, शेंगदाणे छान फुलले आहेत आणि परफेक्ट तळून तयार झालेले आहेत. आता तळलेले शेंगदाणे बाजूला काढायचे आहेत आणि यानंतर आपण यामध्ये फुटाण्याची डाळ तळून घेऊयात. तर आता हे पदार्थ तळत असताना गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरती तळायचे आहे. बारीक गॅसवरती हे पदार्थ अजिबात खुसखुशीत तळत नाहीत, त्यामुळे मध्यम गॅसवरतीच आपल्याला हे सर्व पदार्थ तळून घ्यायचे आहेत. आता इथे आवडीनुसार फुटाण्याची डाळसुद्धा घ्यायची आहे. तर पाव वाटी एवढी फुटाण्याची डाळ मी घेतली आहे. आता ही डाळ अगोदरच भाजलेली असते, पण याला थोडासा खुसखुशीतपणा येण्यासाठी आपल्याला याला तेलावरती एक मिनिटभर छान तळून घ्यायचं आहे. तर याचा रंग थोडासा बदललेला आहे. आता हे सुद्धा आपण बाजूला काढून घेऊयात. आता तळून घेतलेली फुटाण्याची डाळ बाजूला काढली आहे. आता इथे आवडीनुसार खोबरं घालायचं आहे. तर सुकं खोबरं आहे आणि त्याला मी लांब लांब असं चिरून घेतलं आहे. खोबरं शक्य होईल तेवढं पातळ चिरायचं आहे आणि याला खूप जास्त लाल करायचं नाही, या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. तर खोबरं काढून झालं की इथे आपल्याला आवडीनुसार कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्ता छान कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. कढीपत्ता अजिबात नरम पडू नये यासाठी त्याला मस्त खरपूस होईपर्यंत तळून घ्या. आता सर्वात शेवटी इथे आवडीनुसार काजू घ्यायचे आहेत. आता काजूसुद्धा आपले तळून झालेले आहेत. काजू थोडे लाल झाले की लगेचच काढून घ्यायचे.
तर सगळे पदार्थ इथे तळून तयार झालेले आहेत. तर सुरुवातीला आपण जो सुका मसाला बनवला होता त्यापैकी अर्धा मसाला आपल्याला इथे तळून घेतलेल्या सर्व साहित्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर कढीपत्ता मी बाजूला ठेवलेला आहे, कारण कढीपत्त्यामध्ये हा मसाला पानामध्ये चिकटून बसतो, त्यामुळे कढीपत्ता आपल्याला इथे टाकायचा नाही. आणि काजू मी डेकोरेशनसाठी साईडला ठेवलेले आहेत. फुटाण्याची डाळ, शेंगदाणे आणि खोबरे यामध्ये अर्धा मसाला मी टाकलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स केलेला आहे. तर याला मसाल्याचं छान कोटिंग आलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर इथे मक्याचे पोहे घेतलेले आहेत. तर हे घेतलेले मक्याचे पोहे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर इथे बघा, तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तर सुरुवातीला जे पदार्थ आपण तळले होते त्याच कढईमध्ये मी आणखी थोडं जास्त तेल घेतलं आहे, कारण पोहे तळण्यासाठी तेल आपल्याला थोडं जास्त लागतं, तेव्हाच ते छान खुसखुशीत तळून तयार होतात. तर पोहे तळण्यासाठी मोठ्या गॅसवरती कडकडीत गरम करून घेतलेलं हे तेल आहे आणि या तेलावरती आपल्याला आता असे खुसखुशीत पोहे तळून तयार करून घ्यायचे आहेत. पोहे तळताना कुठेही गॅस बारीक करायचा नाही, कारण हे पोहे अगदी खुसखुशीत तळून आपल्याला तयार करायचे आहेत. गॅस जर बारीक ठेवला तर पोहे अजिबात खुसखुशीत होत नाहीत. मोठ्या गॅसवरती सगळे पोहे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, तेलामध्ये पोहे टाकले की लगेच पटकन तळून ते वरती येत आहेत. याच पद्धतीचं तेल पोहे तळण्यासाठी गरम करून घ्या. तर इथे सगळे पोहे मी सेम याच पद्धतीने तळून घेतलेले आहेत. तर तळून घेतलेले पोहे मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे यामध्ये आपल्याला सगळे पदार्थ अगदी व्यवस्थित मिक्स करता येतात. आता शिल्लक राहिलेली मसाला पावडर आपल्याला या पोह्यांमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायची आहे. पोहे तळून झाले की लगेचच पावडर यामध्ये टाकायची, कारण पोहे थोडे गरम असतानाच आपल्याला ही पावडर यामध्ये मिक्स करायची आहे. पूर्ण पोहे थंड झाले की पोह्यांना ही पावडर व्यवस्थित लागत नाही. तर शिल्लक राहिलेली सगळी पावडर मी या पोह्यांमध्ये टाकलेली आहे आणि आता याला एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पोहे मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये आपण सुरुवातीला जे पदार्थ तळून ठेवलेले होते ते घालायचे आहेत आणि त्यांनासुद्धा या पोह्यांमध्ये एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, कढीपत्ता अगदी छान कुरकुरीत तळलेला आहे. तर त्याला थोडंसं चुरायचं आहे आणि नंतर या चिवड्यामध्ये मिक्स करायचं आहे. तर कढीपत्ता थोडा जरी असला तरी या पद्धतीने चुरून घातल्यामुळे त्याचा फ्लेवर चिवड्याला व्यवस्थित लागतो. तर सगळे पदार्थ चिवड्यामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. तर मिक्स करून झाला की chivda थोडासा खाऊन बघायचा. यामध्ये जर तिखट कमी वाटलं तर लगेचच तिखट घालू शकता, पिठी साखर कमी वाटली तर पिठी साखर घालू शकता, मीठ कमी वाटलं तर मीठसुद्धा घालू शकता.
तर तयार झालेला chivda डब्यामध्ये भरलेला आहे. अगदी कमी खर्चामध्ये डब्बाभर chivda तयार होतो. हा chivda तयार करण्यासाठी आपल्याला खूप कमी खर्च लागतो. कमी खर्चामध्ये स्वस्त आणि मस्त खमंग आणि कुरकुरीत असा chivda तयार होतो. तर या दिवाळीला आपल्या नेहमीच्या चिवड्यासोबत हा चिवडासुद्धा तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर हे मक्याचे पोहे खूप स्वस्त असतात. अर्धा किलोचं हे पॅकेट मला पंचेचाळीस रुपयांना मिळालेलं होतं. तर याचा रेट जो असतो तो कमी जास्त असू शकतो, पण अर्धा किलोमध्ये डब्बाभर chivda आरामात तयार होतो. कमी मेहनतीमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट असा मक्याचा chivda तयार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.